LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
Okay, thank you.
त्या काही मागण्यासाठी आलेले आमचे मित्र गोपीचंदजी पडळकर साहेब, आमचे मित्र फारुखभाई, माजी नगरसेवक विलास सर्जे, सूरज चोपडे, संजय बडेकर, आमचे बाळू बाळासाहेब गोंधळे, रामभाऊ पाटील, अमोल सपके, राम पाटील आणि सर्व कर्मचारी वर्ग. गेल्या दोन तीन महिन्यापासून आमचे मित्र बाळासाहेब गोंधळे यांनी सुरुवातीला दोन अडीच तीन महिन्यापूर्वी बरं बाळासाहेब कर्मचाऱ्यांना कायम करण्यासाठी माझ्याकडे पहिला आले. त्यांना पडळकर साहेबांनी साहेबांना सांगून पंधरा दिवसामध्ये त्यांना ऑर्डर करून कामावर हजर केलं. सुरुवात आपली त्यांच्यापासून झाली. त्याच्यानंतर आपले जे कबड्डी प्लेअर आहेत पंचवीस, ते सचिन पाटील, कुमार, ही सगळी मंडळी ह्या कामासाठी आली माझ्याकडं. मग पडळकर साहेबांशी माझं बोलणं झालं, म्हटलं असाच आहे, या कामगारांचा पंचवीस वर्षाचा विषय आहे, ते आपल्याला संपवायला लागणार आहे. पडळकर साहेब म्हटले पंचवीस आहे का अजून किती आहे बघा. मग असं करत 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 साडेबाराशे पर्यंत आपण पोहोचलो. नऊशे अठरा मा-, मानधनावरचे कर्मचारी आणि तीनशे बारा काय तर बदली आणि त्याच्यामध्ये सोळा कर्मचारी रोजंदारीवरचे. आणि साहेब ह्याच्यामध्ये पाण्यावर म्हणजे फायर फायटरला काम करणारी, पाण्या पाणी पट्टीला काम करणारी चौतीस कर्मचारी असे आहेत की त्यांचं कायम हा विषय होता, पण काही कारणास्तव त्यांनी बदली आता झाल्यामुळं ह्यांच्यावर अन्याय झाला. गेल्या चार पाच वर्षात दहा वर्षामध्ये ह्यांच्याकडनं पन्नास हजार लाख रुपये एक एक कर्मचाऱ्याकडनं घेऊन तुझी फाईल फायनल करतो म्हणून तीस पस्तीस जणांचे एक एक प्रस्ताव गेल्या दहा वर्षामध्ये मला वाटते चार पाच वेळा ह्या कर्मचाऱ्यांना बसवले गेले आहे. म्हणून परत मी एकदा मी आणि आमचे बाळासाहेब गोंधळे ज्या ठिकाणी कर्मचारी काम करतात तिथं सकाळी सहाला जाऊन आम्ही सांगितलं की आमचं नाव सांगून कोण जर तुम्हाला पैसे मागत तर तुम्ही त्यांना पैसे देऊ नका, नाहीतर पैसे दिल्याला समजतं तुमचं आम्ही कामच करणार नाही. आणि तुम्ही आम्ही सगळी मंडळी तुमच्याकडे आलो आणि तुम्ही पहिला एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्र्यांना पत्र तुमच्या ह्याच्यावर दिलं आणि ते खाली पाठवून महापालिकेनं प्रस्ताव बी चार दिवसात आयुक्तांना तुम्ही पाठवायला लावला, त्याबद्दल पहिला तुमचं मी अभिनंदन करतो. आज जो वंचित घटना घटकातला माणूस आहे, ते आपला मागासवर्गीय माय माऊली माझी जी रोडवर काम करत्या, आज सांगली महापालिकेमध्ये ज्यांच्या जीवावर पुरामध्ये कोरोनामध्ये ज्यांच्या जीवावर महापालिका बाहेर पडली, चांगली लोक म्हणजे स्टँडर्ड माणूस आमचा, ज्या आई लोक जी खाली जाऊन काम करत्यात पुरात असू दे कोरोनामध्ये असू दे, त्यांच्यामुळं आज ही सांगली स्वच्छ आणि सुंदर दिसत्या. तर ह्यांचं काम साहेब शंभर टक्के झालं पाहिजे, ही माझी मागणी तुमच्याकडे आहे. तुम्ही करणार तुम्ही करणार हे मला शंभर टक्के माहीत आहे, म्हणून मी ह्या लोकांना तुम्हाला आम्ही शंभर टक्के ऑर्डर द्यायचं असा विषय ठेवून थांबलो होतो. परंतु परवा आम्ही ज्या वेळेला महा मंत्रालयामध्ये गेलो, ती चिंगा मावशी आहे, यांनी तिथं दहा पंधरा जण येऊन बसले होते आणि हे म्हणले आमचं करत नाही तर कुणाचंच करायचं नाही. मग शेठ म्हणले तसं बरोबर आहे त्यांचं. त्यांनी शहाऐंशी बसनं कामाला तिथनंच आयुक्तांना फोन केला आणि ठरलं. काल रात्री शे दोन वाजता आले ते मुंबईवरनं, पण मला सकाळी फोन आला किती बी वाजू देत की मी येणार आहे. आज तीन साडेतीन वाजता ते होते जतला चार वाजता तिथनं आले. त्याबद्दल कामगारांच्या वतीने मी पहिला त्यांचा आभार मानतो. किती बी वेळ होऊ द्या साहेब, तुम्ही म्हणला तर एक महिना हे कामगार या दारातनं उठणार नाही, कारण यांचा पंचवीस वर्षाचा इतिहास आहे. आज ह्यो माणूस कोरोनामध्ये एवढं काम केलंय त्या माणसानी, कर्मचारी कुठलीच गोष्ट झाली की यांच्यावरच बदली कर्मचारी म्हणून ते जाळायचं काम यांनीच केलं. हा बरं थांब. तर सगळ्यांना सगळ्यांनी काही काळजी करू नका. आपल्याकडं वंचित आणि ह्या सगळ्यांचं काम करणारा नेता राज्यातला, ज्याच्या एका फोनवर काय हलतंय ते मी बघितलंय डोळ्यानं, ते आपल्या पाठीशी आहेत. तुमचं काम केल्याशिवाय ते राहणार नाहीत. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.